मॉर्निंग का ये वक्त है. At a time sunrise, very beautiful scene, very very nice. Birds are chirping, birds are flying in the sky, cows are stand up there, very very nice atmosphere. मैं इस जो ब्लॉग है, इस ब्लॉग में ये बना बता रहा हूँ कि इस सूर्य का अभी उदय हो चुका है. बर्ड्स है तो चिर्पिंग कर रहे, कुछ बर्ड्स आकाश में फ्लाइंग कर रहे, उड़ते हैं. उधर काऊ है, वो मेरा खेत है. देखिए, बहुत नाइस एटमॉस्फेयर है. देखिए बर्ड्स कैसा फ्लाइंग कर रहे, छोटे छोटे बर्ड्स, बड़े बड़े bird. I am Nagnath Kendre, belong to farmer family. मैं एक किसान हूँ, किसान का बेटा हूँ, खुद किसानत करता हूँ. मी नागनाथ केंद्रे आहे. सूर्योदयाचा हा सकाळचा मॉर्निंगचा फ्रेश वातावरणाचा ब्लॉग शांत आनंदमय दाखवत आहे. नैनी दीपनी दृश्य आहे, हे खूप दृश्य आहे. पाखरं उडत आहे तिकडं, शांत वातावरण आहे. खूप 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 शहरात राहून आनंदाने जगायचं. खेडेगावात ग्रामीण भाग ग्रामीण भागातील वातावरण खूप हे असतं. खेड्यात मेंढरासारखं कोंबड्यासारखं राहून काही नाही. काय मुंग्यासारखं माणसं पळतात रेल्वेत, ह्याच्यात त्याच्यामध्ये काय मिळतं तिथं? दगदगीचं जीवन. हाताने शहरात राहून हाताने दूषित पाणी, दूषित हवा, गर्दीचं वातावरण आणि ताणतणाव, स्ट्रेस वाढून तुम्ही रोगी होता. विषमुक्त अन्न की ग्रामीण भागात मिळतं, तिथं विषमुक्त नाही. तिथं तुम्ही विषयुक्त अन्न खाता. भाजीपाले आहे ताजी मिळत नाही, दूध चांगलं मिळत नाही. समद हे बघा, हे कसं फ्रेश वातावरण आहे सूर्योदयाचं. गावाकडं राहा, मोकळ्या हवेत राहा, निरोगी राहा, विषमुक्त अन्न खा, आरोग्य बनवा. दूध देशी गाईचं खा, तूप खा, आयुष्य वाढेल, सौंदर्य वाढेल, निरोगी राहाल. तेव्हा तिकडे आमचा चुलत भाऊ आहे, त्याची आहे. बघा हे कुत्रे कसे यो तेव्हा का बघा, हे असं सानिध्यात राहायचं असते कुत्र्याच्या. हाय बघा आता हे किती मजेशीर हे पोसलेले प्राणी आहेत. अशा प्राण्यासोबत राहायचं, जीवन आनंदात घालायचं. ह्या माझ्या ब्लॉगमध्ये मी जीवन आनंदीमय जीवन, सूर्योदयाचे जीवन, निसर्ग, ग्रामीण भागातील खेड्यातील शेतकऱ्याचे आनंदीमय जीवन, आनंदाचे क्षण. खेड्यात मुंग्यासारखं जगण्यापेक्षा, कोंडून जगण्यापेक्षा ग्रामीण भागातून, खेडेगावातून आनंदमय जगा. जीवन हे पुन्हा पुन्हा येण्यात येत नाही. ताणतणावापासून दूर राहा. आनंदीमय एकदम उत्साहाचं आनंदाचं जीवन राहा, ज्याने आयुष्य वाढेल, ज्याने तारुण्य टिकल, ज्याने शांत राहाल. हा ब्लॉग खूप तुम्हाला काही सांगून जाईल. असं आनंदीमय जीवन जगण्यासाठी ग्रामीण भागात शेतामध्ये शेताकडील सूर्योदय पाहायचा, सकाळची पहाट पाहायची, आनंदानं राहायचं. गाय, बैल, म्हैस, कुत्रे यांच्या सानिध्यात राहायचं. जे पाळीव प्राणी आहेत त्यांच्यासोबत आशीर्वाद घ्यायचं, हे करायचं. ते पहा किती आनंदमय, शुद्ध हवा, भरपूर ऑक्सिजन मिळतं, खूप चांगलं राहतं. किती हे आहे सूर्योदय. असं हे करा.
आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना आनंदमय जगायचे आहे त्यांच्यापर्यंत पोहोचावा. गावाकडील सूर्योदय, गावाकडील आनंद, आनंदमय जीवन, शेतातील जीवन, ताजे दूध, ताजे भाजीपाला, ताजा ऑक्सिजन, ताजी शुद्ध नाल्या वड्या झऱ्याचे पाणी जे शुद्ध तुमच्या बिसलरी पाण्यापेक्षा, अक्वा पाण्यापेक्षा खूप चांगलं असतं, खूप शरीराला चांगलं देतं. निरोगी शरीर, निरोगी शरीर, निरोगी काया, निरोगी आरोग्य, शुद्ध दूध, शुद्ध अन्न, शुद्ध भाजीपाला, गावरान तडका आणि गावरान जीवन जगण्याचा एक आनंद घ्या. ग्रामीण भागात जगा, शेताकडे वळा, पशुपालनाकडे, शेतीकडे वळलो तर शुद्ध अन्न मिळेल. युवानी शेताकडे वळावे, शेतीमध्ये क्रांती करावी, प पशुपालन, गायपालन करावे. शेतीस उद्योग आहे, गायपालनात खूप पैसा आहे. बा शहरात जाऊन पाच दहा हजारची नोकरी करून कोंबड्यासारखं जगण्यापेक्षा, कोंडून जग बंदिस्त जगण्यापेक्षा गावाकडे येऊन शेती करा, गायपालन करा, शेळीपालन करा, त्याच्यात लाखो रुपये शून्य भांडवलातून कमवा. शेतीमध्ये प्रगती करा. शेतीत शुद्ध भा ऑक्सिजन, शुद्ध हवा, शुद्ध पाणी, शुद्ध अन्न खा आणि आयुष्य आनंदाने जगा. आनंदीमय जगण्याची सूत्र.